Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील बाबाजी राघव मंगल कार्यालय येथे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत नवरात्र उत्सवानिमित्त शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. या बैठकीला भाजपा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, पोलीस निरीक्षक MM कासार, शांतता कमिटी सदस्य, जामनेर शहर तसेच तालुक्यातील सर्व दुर्गोत्सव मंडळांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत navratrautsav शांततेत, उत्साहात व सामंजस्याने पार पाडण्यासाठी प्रशासन व आयोजक मंडळांनी आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच सर्व मंडळांनी कायद्याचे पालन करून उत्सवाचे आयोजन करावे अशा सूचना देण्यात आल्या.
नाही नाशिकला अतिशय एक महत्त्वाचा विषय आहे मला असं वाटतं आणि अतिशय आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संमतीने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मला अनेक वर्षापासून शंका होती की आपण एवढा सजावट करतो, एवढ्या मिरवणुका करतो, एवढे भारी भारी बँड आणतो, वाजे आणतो, ढोलपथक बसवतो, लेझिम खेळतो, जानपथक तयार करतो, त्याचा उपयोग काय? तर आपण बघितलं असेल कुठल्याही गणपती देव्या एकदा आपण त्या चौकातून लागलो, माळीगल्लीतून गेलो, मोहनबोधवर गेलो, नगरखान्यात गेलो की आपले लोक पाहणारे किती लोक राहतात, तेवढेच मोजके 5-25 घरं तिथे रस्त्यावरती असते, ते पाहतात 8-9 वाजेपर्यंत, 10 वाजता ते बी जमून जातात. मग आपण 12, 1, 2 वाजेला बसेल राहतो. तेवढे नंबर लागतात त्या छोट्याशा गल्लीतून की आपला वाजावाल्याला फुकटचे पैसे आला, फुकटचे पैसे काही नाही. म्हणजे आपण एवढं ढोलताशे आणतो, काही करत नाही. म्हणजे खऱ्या ठिकाणी आपण निघतो तेव्हा वाजवतो, नंतर आपण लाईनीमध्ये काय करतो, चला पुढे नगर चाललो. आपल्या मनाचे सगळे पूर्ण नगर उभे राहतात, आहे की नाही? आणि तेवढ्या रस्त्यावर कोणीही वाजा वाजवत नाही, खेळत नाही, लेझिम खेळत नाही, ध्यान वाजवत नाही, ते पाहणारे कोणी नसतं. ते 2, 4, 5 10 घर आहे तेवढ्याच्या लाईनीमध्ये मोठं घर सोडलं, तिकडून पुढे माळे गेले ते आपले तेवढं तरी फक्त एक चौक आहे तेवढं त्या ठिकाणी कोणी बघतात, तिथून मोहन बोलणं कोणी बघत नाही. तिथून पुढे पोलीस पाटला घराकडे आपण जातो, पुढे ते पाटा ते तिकडून सुनारच्या घराकडून गेलं तर ते कोणी पाहत नाही. खाली गेलं तर आपल्या नगरखान्याच्या गेटपर्यंत कोणी पाहत नाही. नगरखान्यात एकदा खेळले की नंतर मग कोणी ढुकून पाहत नाही आपल्याकडे, कोणी नाही. म्हणजे आपण लाख लाख रुपये, 1.5-1.5 लाख रुपये वाजायला द्यायचे, एवढे बाहेरचे पथक आणायचे, उपयोग काय त्याचा? पाहणारच नाही कोणी. बरं, बाहेरचे लोक काही गावात येऊन पाहत नाही. गावातले लोक म्हणतात, बाबा एवढ्या एवढ्या गल्ल्या आहे, रस्त्यांना उभा राहायला जागा नाही, अंधार राहतो, सगळ्या धान्य असते. आपल्या छोट्या गल्ल्यामध्ये एवढी आपली लोटं नसते की तेच आपल्याकडे आवरत नाही, त्यामुळे कोणीच पाहणार नाही अवस्था. आणि सगळे पैसे मी तो व्यर्थ जात आहेत. आणि आपल्या रात्री 2 वाजेपर्यंत आपलं चालू राहतं कौतुक आपलं आपलं, मग आपण सगळे टके अर्ध टपरा मारून मंडळाचे पोरे कोणी राहते मंडळामध्ये. मला वाटतं हा अतिशय चांगला निर्णय. सगळ्या शहरामध्ये, भुसावळ असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, सगळ्या ठिकाणी एकच लाईन लागते मुख्य रस्ते, मोठ्या रस्त्यात, आणि मग सगळे खेळत नाचत कुदत जातात. मग पाहणार. तुम्ही इकडे बघा, इथे कुठले मिरवणूक येऊ द्या, एवढे माणसं बाहेर पाहणारे असतात. सगळ्या कॉलनीच्या कॉलनी हजारोच्या संख्येवर लोक पाहणारे असतात. आपण त्यांना लोकांना सांगितलं की आम्ही असं करतो, तर तुम्ही म्हणाल की बापरे एवढे लोक कसे काय आले पाहायला. म्हणजे इथे 10 लोक असतील तर इकडे 200 लोक पाहायला आहेत, इतका फरक पडेल त्याच्यामध्ये. पण लहान शाळेतले मुलं येतील, वरतून बघतील, खालून बघतील, जागा मोकळी राहते त्यांच्या गल्लीतून बघतील, उभे राहतील, साईडला दुकान सगळे त्याच्या ओट्यावर उभे राहतील. मला वाटतं चांगली रंचना त्या ठिकाणी येईल आणि आपण रंचना येईल अशी व्यवस्था करू, चांगली सजावट करू, लाईटिंगही करू, आजूबाजूने चांगले पताका लावू, झेंडे वगैरे लावू, एक वातावरण तयार होईल. बाहेरचे लोक खेड्यापाड्यातले सुद्धा मिरवणूक पाहायला येतील. अशी काय टाकळी प्रासकडे किती अंतरावर गेलेलं आहे, जर असेल कारखाना असेल, हे सगळे पोरं लोक इकडे कोणी येत नाही बाहेरचे, इकडे कोणी बाहेरचे कोणी पाहायला येत नाही आपल्याकडे, खेड्यावर कोणी येत नाही. मला वाटतं हे जर आपण केलं तर खूप मोठी रंचना आपल्याकडे व्हायला, आपण जो खर्च करतो तो कुठेही व्यर्थ जाणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण हा जो निर्णय घेतलेला आहे हा अतिशय योग्य निर्णय झालेला आहे. तुम्हाला एक वर्ष तुम्हाला अनुभव येईल की आपण किती आतापर्यंत काय करत होतो, आता काय झालं. इकडे आपल्याकडे 200-200 लोक सुद्धा पाहते आपल्याकडे, तुम्हाला सांगतो घराचे दरवाजे उघडून. आणि म्हणून हा निर्णय चांगला झालेला आहे. आता फक्त सगळं शिस्तीत झालं पाहिजे. सगळ्यांनी जे सूचना आहेत ते आपण जे नियम करू त्याचं अनुपालन सगळ्यांनी व्यवस्थित केलं पाहिजे. असं लोक येतो मी ऐकणार नाही, जसं चंदून सांगितलं की मी ऐकणार नाही, तो ऐकणार नाही, हा पुढे हा मागे नाही. नंबर टाकून द्यायचे, ते सगळ्यांना मान्य असले पाहिजे, सगळ्यांना मान्य असले. जो नंबर येईल तो येईल आपला. काय फरक पडतो आपल्याला? आपलं मंडळ चांगलं आहे, खेळत खेळत गेलं तर लोक, आणि मी तो लवकर गेलं तर फार बरं. तुम्ही फार लेट केलं, तुम्ही 12 वाजता तर मग कोणी तिकडचे पाहायला येणार नाही बरं, मग कोणी पाहायला येणार नाही. म्हणून मला असं वाटतं की आपण जर 10 वाजेपर्यंत निवडणूक आटोपली तर मला वाटतं मग सगळ्यात गर्दीचा पीक राहील आपल्याकडे, सगळ्यात गर्दी असते. 2 अडीच पहिलं मंडळ निघालं तर एकदम रचना राहील. तर आपण शिवाजी महाराज जयंती करतो म्हणजे बॅटमध्ये करतो, तेवढी गर्दी राहते, छोटे छोटे पोर वाजवणार राहतात, खेळणार राहतात, पण सगळे लोक महिला बाया सगळे बघायला येतात, पूर्ण पॅक राहतं सगळं ठिकाणी. म्हणून मला वाटतं की आपण लवकरात लवकर निघालो म्हणजे 2ही चांगला वेळ आहे. 3पर्यंत आले तरी चालेल, मी तर म्हणतो 3 वाजता सुरुवात झाली तरी चालेल, पण मला वाटतं 3लाच सुरुवात झाली पाहिजे, जेणेकरून आपण 6-7 तासामध्ये मिरवणूक होती, 7 तासामध्ये आपली मिरवणूक संपेल. आणि 10, 10:30पर्यंत आपण जर नदीकडे निघालो तर मग 11-12पर्यंत आपण ते आपलं विसर्जन वगैरे करत राहू. मग आपल्याला सगळ्या पुलावर जावं लागेल. आणि एक चांगलं केलं. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही म्हणता चौकात जा आणि चौकातून त्या रस्त्यात जा भजे गल्लीला, कोण कोणतं घर आहे तिकडे? कोणतं घर आहे? एक माणूस सुद्धा पाहणार नाही, तुमच्या कार्यकर्ते पाहून जाते सगळे. नाही तर काय नुसतं मग दारू पिऊन कोण धतिंग करतोय, काय करतोय, कोण आराम मारतोय, कोण कोणाला लोटतोय, मग भानगडी मारामारी अजिबात होता कामा नये, अजिबात नाही. सगळ्यांनी आवरावरी करायची. घरा आलं मी एवढं वाढवतं ते रवाना करू नका बाहेर, पोलिसांना सांगा. पण उगाच काहीतरी कोणी दारू पिऊन दिले, मस्त्या मारामाऱ्या, याले धर त्याला धर, सारा भडक मग काय म्हणलं, हे म्हणलं सुट्ट मागे, ते म्हणलं सुट्ट मागे, हे अजिबात होता कामा नये. अन्यथा मग पोलीस खबरदारी घेतील, मग आपण म्हणणार का की भाऊ असं कसं काय झालं म्हणून सांगून देतो. त्यामुळे सगळ्यांनी शांततेत सगळा कार्यक्रम पार पाडावा. 9 दिवस आपल्याला आपापले मंडळ आहेत ते सगळे आपापल्या ठिकाणी चांगली रचना करा, चांगलं डेकोरेशन करा, सगळ्या गावातून वर्गण्या चांगल्या जमा करा.
गावातून शिल्लक घ्या.
तर स्वदेशीचा वापर याच्यावर मोठी भर द्या. आपण जे सगळं डेकोरेशन करू ते आपलं फार चायना मेड इन चायना आणलं इकडचं आणलं ते काही फार करू नका. आपण स्वदेशीचा वापर त्याच्यामध्ये करा, चांगलं डेकोरेशन करा, लाईव्ह डेकोरेशन करा.
आपल्याकडे चायना आहे.
लोकांची गर्दी यावेळेला खूप राहील, लोक बघायला येतात, चांगलं डेकोरेशन तर लोक बघायला येतात. पण आपण काहीच करत नाही, काहीतरी मग आडवं गेलं फक्त मिरवणुकीलाच भर दिला, मग ते बी असं इकडून गेलं तर काही उपयोग होत नाही. आणि म्हणून मला वाटतं की चांगलं डेकोरेशन आपण यावेळेला करावं, चांगले देखावे सादर करावे. आणि ऑपरेशन सिंदूरवर असेल, स्वदेशीचा वापर असेल, असे काहीतरी समाजाला विपरीत असं काहीतरी डेकोरेशन आपण त्या ठिकाणी करा, लाईव्ह डेकोरेशन करा, मुलांना घेऊन मुलींना घेऊन काहीतरी लाईव्ह डेकोरेशन करा चांगलं देशभक्तीपर. मला वाटतं हे केलं तर आपल्याला खूप चांगल्या लोकांचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळेल. आणि म्हणून माझी पुन्हा आपल्याला विनंती आहे, काय म्हणजे सांग येणार नाही 9-10 दिवस कशी येत नाही सहसा फार, पण तरी सुद्धा आपण मोठे मंडळ आहेत त्यांनी जनरेटरची तयारी करून ठेवावी, नाही काही नुसते फोकस लावून ठेवले 4-5 जनरेटरवर गर्दीच्या ठिकाणी, तिथे काही प्रसंग होणार नाही. आपण दांडिया काय काय हा CCTVच्या बाबतीमध्ये आपण जरा थोडी खबरदारी घ्या. काही ठिकाणी आपण आपले CCTV बहुतेक ठिकाणी आपण लावायचा दोन्ही प्रयत्न करू, आपण CCTVची व्यवस्था त्या ठिकाणी करू. आणि दांडियाच्या बाबतीमध्ये आता आपण नाशिकहून काही ट्रेनर आणलेले आहेत, जवळजवळ 500-700 महिला मुली आपल्या त्या ठिकाणी दांडियाला असतात. कारण नवरात्र म्हणजे दांडिया, नवरात्र म्हणजे नुसतं ते कोणता बँड
रामराज्य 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 रामराज्य.
दुर्गात्सव गणपती म्हणजे फक्त देव मामलेदार नाही. आपण जर बघितलं देशभर बंगालमध्ये असेल, गुजरातमध्ये असेल, एमपीमध्ये असेल, तर इतका सुंदर गरबा, इतके सगळे महिला बाहेर येतात, मुली येतात, मुलं येतात, पुरुष येतात, इतकं या गोष्टी इतकं पावित्र्य आहे. पण आपल्याकडे फक्त काय, शेवटचा दिवस कसा येतो आणि कसा कोणता बँड आम्ही लावतो. मला वाटतं आता आगमन नवीन सुरू झालेलं आहे, एक आगमन एक विसर्जन. म्हणजे आम्हाला तर तिथे जाऊन आता मी काही बोलत नाही. भाऊ डबल खर्च झाला, कोणी सांगतो आगमन करायचं आणि नवीन तिथी भाऊ वाढ झाला. शेवटचा दिवस आपला घ्या ना, या डबल खर्च करा. काय
बघतो का नगरखान्यात कायमचेच लोक बघायला असतात आणि प्रत्येकाची इच्छा राहते की नगरखान्यात नाचावा, तर मग इतर मंडळ नाराज होतात, कारण आपण नाचतोय बघायला कोणी असं तर नाचताना मजा येते, बरोबर आहे की नाही? तर आपणच नाचायचं कोणीच पाहिलं नाही. तर आता जो नवीन मार्ग काढला आहे, जी आपली जी कमिटी आहे किंवा जे गावातले प्रतिष्ठित लोक आहेत किंवा भाऊंची एक कल्पना आहे, तर ती अतिशय चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर दुसरी एक पण अडचण आहे, जसं अण्णांनी सांगितलं किंवा काकांनी जे बोलले आपल्याला, तर जे पुऱ्यावरचे मंडळ आहे जसे बजरंगपुरा, गणेशवाडी, श्रीरामपेठ, माळी गल्ली, तर आपण या मंडळाला थोडी विनंती करू का तुम्ही जागेवरच रस्त्यावर नाही तर तिथं नाचा. त्यानंतर आपण जर नॉनस्टॉप मार्केटला नंबर लावला, आपण प्रत्येकाला नंबर देऊ. समजा आपण 25 मंडळं निघणार आहे मिरवणुकीला, तर आपण एक ड्रॉ काढू, तुमच्या समोर किंवा तुमचे अध्यक्ष ड्रॉ काढू. तुम्ही आपण साधारण असं धरू का 4 वाजता मिरवणुकीला सुरुवात झाली पाहिजे, तर आपण 2 वाजेपासून मंडळ लावायला सुरुवात करून देऊ, बरोबर आहे. त्याच्यात एक अडचण काय आहे, त्याचं इकडचे जे मंडळ जातील नंबर लावायला, तर बोदवड किंवा भुसावळ करून येणारे जे मंडळ आहेत त्या बाजूची एक पटरी पकडून तात्काळ गेले पाहिजे, कारण एक रूट पूर्ण चालू ठेवायचे आपल्याला. हा एक नॅशनल मार्ग असल्यामुळं आपल्याला बंद करता येणार नाही. त्या दिवशी एक आंदोलन झालं, बऱ्याच लोकांनी पब्लिक नाराजगी व्यक्त केली की एक एक दीड शाळेतले पोर आमचे बसमध्ये खोडून राहिले. मला वाटतं बुवा लोकांना पण त्रास झाला नाही पाहिजे, ही काळजी घेतली पाहिजे. तर आता तुम्हाला भाऊ सूचना करतीलच, आणि ही जर एकदा परंपरा जर चालू झाली तर खूप चांगली गोष्ट राहील. मी बघतोय जेव्हा आपल्या जामनेरमधून मिरवणुका निघतात, ट्रॅक्टर पुढे घ्या मागं घ्या, बरीच कसरत करावं लागते आणि रस्त्याने कोणीच बघायला पण राहत नाही मिरवणूक चालू आहे का वगैरे. हा, आणि बँड घुसताना वगैरे बरीच अडचण होत असते. आणि त्याच्यामध्ये काय होतं, मग एखादं मंडळ एकदम प्रामाणिक चाललं असतं, ते आम्हाला बोलतात साहेब नगर खाण्यात बघा तेच एक तास नाचू राहिले, नंतर आम्हाला चान्स भेटाना. ह्या रूटनी काय होईल, सर्वांना चान्स समप्रमाणात भेटत, 10-15 मिनिटं इकडे तिकडे जरी झाले चालेल आपल्याला. उशीर जरी झाला मिरवणुकीला, 12चा टायमिंग आहे, 12, 12:15, 12:30 जरी झाले तर आपण ते ॲग्री करू, पण हा रूट एक चांगला राहील. फक्त एकच सर्व मंडळांना विनंती आहे, त्यांनी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा का दोन्ही रूट बंद नाही झाले पाहिजे आपले, आणि आपल्या जामनेरकर किंवा तालुक्याच्या लोकांना अडचण निर्माण नाही झाली पाहिजे. त्याच्यामुळं आणि हा मार्ग फार मोठ्या प्रमाणात भेटतो आपल्याला. मार्केट कमिटीपासून जर बोदवडकर विसर्जनाला जात असेल तर आपल्याला राणा प्रताप चौकापर्यंत नाचता येईल, तिथून बरेचसे थकलेले असतात. हा, असं.
टाइम आउटचा विषय आपण केला पाहिजे, अशा 4-5 सूचना आपल्या आल्या. त्यात एक सोपा विषय आता असा आहे की आपण ड्रॉ काढला, ड्रॉ काढला, ड्रॉ काढल्यानंतर नंबर दिला गेले. एक सूचना बापूची आली, ऐन वेळेवर बँड आला नाही, काही अडचण आली. आता मी तुम्हाला सांगतो, आपण डॉक्टरांकडे जातो, डॉक्टरांकडे आपण अपॉइंटमेंट घेतो, आपल्याला 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर दिला असतो आणि आपण तिथे जातो. तिथे गेल्यानंतर असं होतं की लगेच आपला पुढचा नंबर आलेला नसतो. मग आपण अगोदर आपल्या वेळेवर पोहोचून जातो. मग तिथे सिस्टीम काय असते, तुम्ही वेळेवर आले, तुमचा नंबर त्या वेळेचा ज्या माणसाला दिला गेला तो जर नाही आला तर तुमचा नंबर लागून जातो. हा एक पहिला विषय. तिच्यात दुसरा विषय, बऱ्याच वेळेस असं होतं की नंबर तर आलेला आहे परंतु तो व्यक्ती आलेला नसतो, तो उशिरा येतो. मग तो उशिरा आला म्हणजे तो लगेच असं म्हणत नाही की मला लगेच जायचं आहे, त्याला 3-4 नंबर वेट करावे लागतात. वेट केल्यानंतर मग तो डॉक्टर त्याला मदत घेतो. ती सिस्टीम आपण इथे फॉलो करू शकतो. म्हणजे आपण आपल्या सगळ्यांना नंबर दिले, नंबर दिल्यानंतर जो त्या वेळेवर नसेल तो मागे जाईल आणि त्याला परत येण्यासाठी 4 नंबर वेट करावा लागेल, तेव्हा तो पुढे येईल रुटीनमध्ये. हा पहिला विषय. 4 नंबर त्याला वेट करावाच लागेल, हा पहिला विषय. दुसरा विषय, महिलांचे जे मंडळ आहेत अशा मंडळांचा ड्रॉ स्वातंत्र्य काढून त्यांना सुरुवातीला आपण पुढे काढू शकतो, हा दुसरा विषय. तिसरा विषय, तुम्हाला असं वाटतंय की आता आम्हाला तिकडे जायचं नाहीये तर काही जाऊ नका, पण तुम्हाला मध्ये केव्हा लागतंय, मग ज्यावेळेस तुमचा नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही मध्ये जा, नको जा तुम्ही आयट्याकडे, तिकडे जळगाव रोडकडे, तेही आपल्याला करता येऊ शकतं. राहिला विषय टाइम आउटचा, तर 3 ठिकाणी टाइम आउट लावला गेला पाहिजे. एक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांजवळ, कारण तिथे सगळेजण नाचतील कुदतील यात काही शंका नाही आहे. तिथे टाइम आउट लावला गेला पाहिजे, तिथे स्क्रीन लावली गेली पाहिजे आणि तो टाइम संपला की त्या मंडळाला सांगायचं काम पडणार नाही, त्याने तिथून लगेच बाहेर पडला पाहिजे. एक टाइम आउट लावला गेला पाहिजे राजमाता जिजाऊ चौकात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर, तिथे एक टाइम आउट राहील आणि एक टाइम आउट राहील गांधी चौकात. 3 ठिकाणी तुम्हाला टाइम आउट लावला गेला पाहिजे. कोणत्या मंडळाला वर अन्याय होणार नाही, त्या टाइमात त्याला कोणी तिथून काढणार नाही आणि तो नाचो नको नाचो, तो लेझीम खेळो नको खेळो, त्याला तोपर्यंत कोणी नीट म्हणणार नाही. परंतु त्याचा जर का समजा झालेल्या टायमात त्याचा हातच तिथे झाला नाही तरी त्याला दिलेल्या टायमात तिथून बाहेर पडावं लागेल. बऱ्याच वेळेस काय होतं, मंडळाचा संघर्ष सुरू होतो, तो अर्धा तास त्या संघर्षात चालला जातो. लक्षात येते का तुमच्या? अर्धा तास त्या संघर्षात जातो आणि नंतर म्हणता आम्हाला वाजवून दिलं की ना तुम्ही बाहेर कशा काय काढताय, तसं चालणार नाही. मंडळ आलं, त्याला टाइम आउट दिला, तो काही कोणाच्या हातात राहणार नाही, स्क्रीनवर दिसत राहील. Screen down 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 झालं, आपला नंबर संपला, आपल्या मंडळाला पुढे जावंच लागणार आहे.
नाहीतर मग काय होईल, कोणाला 5 मिनिटं जास्त, कोणाला 5 मिनिटं कमी. आपण जर सगळ्यांना सारखा न्याय दिला तर मला वाटतं असा संघर्ष होणार नाही. समजा परदेशपुऱ्याचा नंबर 1 असला, त्याच्यापुढे 4 मंडळ एका गल्लीत आहे, मग त्याला आपण पुढे कसं काय नेणार, तो विचार आपल्याला करावा लागेल. नाही तर त्याचा नंबर 1 निघून त्याच्यावर अन्याय नाही आला पाहिजे. त्याला पुढे नेण्याची जबाबदारी त्या मंडळाने तर दिलीच पाहिजे जागा, पण ते मंडळावाले जर ऐकत नसतील तर त्यांना त्यांच्यावरती कारवाई तुम्ही केली पाहिजे. मग त्याच्यासाठी कोणी राजकीय हस्तक्षेप करू नये ही माझी विनंती आहे. होता प्रॉब्लेम काय आहे का, अर्धा प्रॉब्लेम आपल्या राजकीय हस्तक्षेपामुळे होतो. मी जाहीर बोलतोय, आपण सांगतो आमचं मंडळ आहे जाऊ द्या, मग एकाला हात एकाला पैसे तर तुम्ही करू नका. सगळ्यांना सारखा न्याय द्यायचा असेल ड्रॉ टाका, ड्रॉ टाकल्यानंतर ज्याचा पहिला क्रमांक आहे त्याचा पुढचा मंडळ जर त्याला जाऊ देत नसेल तर त्याच्यावर प्रशासनाने कारवाई केली पाहिजे, ते मंडळ तिथे गेलं पाहिजे. आता सपोज आता मला असं वाटतं की आमच्या मंडळाचा नंबर 5 आहे, परंतु आम्हाला जळगाव रोडला जायला लांब होतोय, आम्ही साईडला वाट करू आमचा नंबर यायचो, आमच्या नंबर ज्या नंबरवर त्याच नंबरवर आम्ही बाबा त्या चौकात येऊ, पुतळ्याजवळ येऊ, बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ त्यावेळेस येऊ, त्याच्या पहिले आम्ही टाकणार नाही. पॅक होणार नाही ना, आपण साईडला थांबतील ना, रस्ते जाऊ पाहिजे, वन वे जाऊ ना साहेब. साहेब आता दोन गोष्टी आहे, ऐका ना, त्याच्यासाठी आपल्याला आपलं स्मशानभूमीच्या जवळचं पटांगणाचा बऱ्यापैकी भाग आहे, त्याच्या जवळचा बऱ्यापैकी भाग आहे, रस्ते ब्लॉक होणार नाही. ज्याला तिथे जायचं नसेल तो साईडला मंडळ थांबवेल ना, वेट करेल, रस्त्यावर थांबणार नाही, काय काळजी, रस्त्यावर थांबणार नाही हेही आपल्याला करावं लागेल. सगळंच मग सगळ्यांच्या मनाने होणार नाही, थोडंफार आपल्याला आपलं मन पण मारावं लागेल, प्रत्येकाला काही ना काही ऍडजस्टमेंट करावं लागेल.
या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.